नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव, चना मार्केट रेट टुडे. आजचा हरभरा बाजारभाव हिंगोली, जळगाव, नागपूर, मुंबई, पुणे या सर्व ठिकाणचा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. बघूया कोणत्या मार्केटमध्ये किती हरभरा बाजारभाव आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक हरभरा बाजारभाव जो आहे मुंबई या ठिकाणी आज 8800 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वाधिक बाजारभावाबरोबरच महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे हरभरा पिकवणारे शहर आहे, अमळनेर असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट रेट बघूया, जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला हरभरा बाजारभाव बघायचा आहे. आपण चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला हरभरा बाजारभाव बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अमरावती 2133 क्विंटल आवक आले आहे. 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 54 ते 57 रुपये. अमळनेर 400 क्विंटल आवक आले आहे. 5400 ते 6200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमळनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर 54 ते 62 रुपये. तसेच पुढील मार्केट जे आहे ते आहे मुंबई, 1516 क्विंटल आवक आले, 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये आहे. सरासरी दर 70 ते 88 रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं दर्यापूर मार्केट, 1000 क्विंटल आवक आले, 5500 ते 5810 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूरमध्ये आहे. सरासरी दर दर्यापूरमध्ये 55 ते 58 रुपये. हिंगणघाट 3180 क्विंटल आवक आले, 5000 ते 5800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 50 ते 58 रुपये आहे. त्यानंतर अकोला 1243 क्विंटल आवक आले, 4600 ते 5500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सर्वाधिक दर 55, सर्वात कमी 46 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कारंजा 505 क्विंटल आवक आले, 5500 ते 5900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये आहे. सरासरी दर 55 ते 59 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जालना 560 क्विंटल आवक आले, 5500 ते 5600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, सरासरी दर 50 ते 56 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट सावनेर 5600, नांदगाव 5700, परांडा 5400, कळमेश्वर 5650, सिंधी 5580 रुपये, तसेच किल्ले धारूर 5500 रुपये, जालना 5600, अमरावती 5550, परभणी 5435, हिंगणघाट 5800, मुंबई 8800, मूर्तिजापूर 5740 रुपये प्रति क्विंटल, हिंगोली खानेगाव नाका 5400, छत्रपती संभाजीनगर 5500, गंगापूर 6350, जळगाव 7100, तुळजापूर 5500, धुळे 5800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट बार्शी 5525, पुणे 8100, भोकर 5400, जळगाव 6195, जळगाव 5550, अमळनेर 5400 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट हरभरा मार्केट रेट. आपल्याला याविषयीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.